शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज ब्लॉग करायला खूप उशीर झाला, कारण आलो त्याच्यानंतर आंघोळ बिंघोळ, आज रविवार आहे, आरामशीर सगळं झालं आणि आता जेवायला बसलो आहे. तर मंडळी या जेवायला, आता जेवून तुमच्याशी बोलतो. हं? तर मंडळी आता तुम्हाला डायरेक्ट सकाळच्या जेवणानंतर आता भेटतोय. आता भेटतो म्हणजे आई पप्पा आलेले, गप्पा मारल्या, दुपारी जरा झोपलेलो आणि आता जेवण बिवण झाल्यानंतर आज मंडळी इंडिया पाकिस्तान मॅच आहे हे सुद्धा माझ्या लक्षात राहिलं नाही. म्हणजे सकाळी माहिती होतं, नंतर राहिलं नाही, नंतर मग झोपून उठलो. पण आता म्हणजे गटू हा बोलला मला इंडिया जिंकली म्हणून. चला, इंडिया ऑलवेज जिंकते पाकिस्तानबरोबर, खूप बरं वाटतं.
भूत बघ भूत.
तर मंडळी समीक्षा गप्पा मारते तिच्या बहिणीबरोबर.
डोळे बघ. जेवला.
आणि मला माहिती आहे मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये आता कंटेंट नाही ते जास्त, काय करणार, मी तुम्हाला रोज तेच सांगतो, कंटेंट येत नाही जास्त, पण थोडे दिवस तुम्ही समजून घ्या, समजून घेत असाल, कारण आपल्याला बाहेर कुठेच जायला भेटत नाही आहे मंडळी.
मग काय, आपल्या बेतानी.
आणि असं काय <clears throat> विषय पण घेऊन काय मांडता येत नाही.
तू ये गावाला.
तर मंडळी असं सगळं आहे वातावरण, त्यामुळे व्हिडिओ आपले जवळजवळ 2.5-3 मिनटाचेच व्हिडिओ बनत आहेत. <clears throat> बऱ्याचशा अशा बाहेर पण घटना घडतात, म्हणजे बाहेर म्हणजे आपल्या सामाजिक क्षेत्रातसुद्धा घटना घडत आहेत.
तोंड बघ कसं. मीच बोलू मी सरळ तोंडात.
कर्नाटकमध्ये आपल्या ST, आपल्या महाराष्ट्राच्या ST ड्रायव्हरांना काळं फासलं, काळं <clears throat> STला काळं लावलं, त्याच्या निषेधार्थ मग आपणसुद्धा त्यांच्या STला हे केलं, काळं फासलं.
दक्षला घोरपडीला बाई. घोरपडीला नको. येड लावू नको. मांजरीला.
त्यांच्या चालकांना मात्र आपण काही केलं नाही, कारण महाराष्ट्राची ही संस्कृती आहे मंडळी, आपण कुठल्याही व्यक्तीला त्रास देत नाही.
बाई, आमच्या गावाला लग्न आहे भरपूर आता. 94% पडले मला.
तिथल्या लोकांनी पण ती व्यक्ती त्रास देऊ नये, कारण जरी ते दुसऱ्या राज्यात असले तरी आपण दोन्ही प्रदेश एकाच देशात आहोत हे लक्षात घ्यायला हवं मंडळी.
काय?
आपण राज्याने भले वेगळे असो, पण आपण आपला देश एकच आहे, आपली ही संस्कृती नाही कुठल्याही.
<laughs> होय काय?
आणि ते बिचारे कामगार असतात, त्यांचं ह्याच्याशी काही देणं घेणं नसतं.
हा. श्रुती म्हणते की दक्षला तनूला पिझ्झा नाही बनवायचा.
तुम्ही त्यांना का त्रास देता? ते आपले अविरत सेवा पुरवत असतात, आपलं दिवस रात्र ते कष्ट करत असतात, आणि त्यांच्यावर असं हे करणं, त्यांना काळं फासणं वगैरे हे चुकीचं आहे, कारण त्यांचा त्या घटनेशी काहीच हे नाही आहे.
होय का? हा. लय बोलते बाई. <laughs> आता आईला जाऊन तोंड दाखवलं असेल.
हां, आणि त्यांच्यावर ते चालक आहेत, त्यांना त्यामुळे तिथली भाषा आली पाहिजे अशी काही त्यांच्यावर जबरदस्ती नाही आहे, कारण ते सरकारी काम करतायत मंडळी, एक लोकसेवेचं काम करतायत.
तिथं आता कसलं तोंड आईला दाखवते काय माहिती. <laughs> काय पोचली काय?
आणि तुम्ही त्यांच्यावर असं जर करत असाल, त्यांना काळं फासत असाल, तर याचा समाजात एक वेगळा मेसेज जातो मंडळी.
केलेला का फोन? पोचली?
कारण कसं आहे, जशी तिथली स्थानिक मंडळी आपली स्थानिक मंडळी तिथे जातात, तशी तिथली स्थानिक मंडळी इकडे येतात.
हा.
आणि आमच्या खरंच म्हणजे मी तर म्हणून आमचा महाराष्ट्र या बाबतीत खरंच खूप चांगला आहे.
श्रुतीला सांगत जा संध्याकाळची कामं करायला, भांडी बिंडी घासायला जरा.
आमच्या महाराष्ट्रात अशी संस्कृती नाही, आम्ही विनाकारण कधी कुणाला त्रास देत नाही.
हा.
आणि आपल्या देशाचीच एकंदरीत अशी संस्कृती आहे, आपण विनाकारण कुणालाच त्रास दिला नाही, कुणालाच.
नाही नाही, लावायची भांडी जरा संध्याकाळची कामं करायला लावायची. तुझे पण केलं तर एकीने भांडी घासायची आणि एकीने कचरा काढायचा.
मग असं हे जरा ध्यानात ठेवावं आणि असे प्रकार टाळावेत.
एवढे तीन तीन बायका आहे ना, करायला नको.
तर मंडळी, मी काय ह्याच्यावर भाष्य करण्या इतपत मोठा नाही आहे. हे सगळं
माझ्या हाताखाली पाहिजे होती यार, मी सरळच केली असते.
राजकीय आणि राजकीय निर्णय निर्णय आहेत. त्याच्यावर कोर्टामध्ये वाद चालू असतील, सीमावर्ती भाग आहे, तर त्याच्यामुळे असं काही घटना करू नयेत जेणेकरून या सुविधा स्टॉप होतील. कारण आता कुठलेही चालक झाल्या चालक त्या राज्यात वाहतूक नेण्यास जर त्यांनी जर मज्जा म्हणजे त्यांना भीती वाटत असली तर मग तिथल्या आपल्या प्रवाशांची गैरसोय होईल ना मंडळी.
आई पण बाई सवय लावाय पाहिजे पोरीला थोडं थोडं काम. एकीने भांडी घासली, एकीने लादी पुसली, एकीने जेवण बनवलं तर काम होणार. असा पसारा ठेवून तू किती एकटी लोड करणार सांग बरं?
जशी तिथं आपले प्रवासी तिकडे जातात ते तसे तिकडचेही प्रवासी इकडे येतात ना.
तुझ्या पण जीवाची नको काळजी घ्यायला.
तर याच्यामुळे असं काही प्रकार करू नये असं मला वाटतं.
पोरांना एवढे लय सोपवून ठेवू नकोस पोरींना.
तर असं मंडळी, हा वाद नक्कीच लवकर सुटेल.
कळायला कशाला आई बापांनी वळण आपण लावली पाहिजे.
पण तुर्तास या व्हिडिओमध्ये मंडळी आता इथेच थांबतो आणि पुन्हा भेटू उद्या सकाळी.
दमदाटी करच ते झालंच पाहिजे काम. रोज संध्याकाळची एकीने भांडी.
तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
हम्म.